या ना, मुलींना तर यायला पाहिजे, असं स्पिरिट पाहिजे आपल्याला. अरे मैं भी खा सकती हूँ, देखो हे आपल्या नावावर जास्त खपवलं जातं म्हणून मुलींनी जास्त करून याच्यात भागायला पाहिजे. हा काय हा काय हो, किती छान चालला म्हणून नाही कुछ हुआ, काय झालं मला या दोघींनी आणि त्या दादानी क्लिअर केलंय की देवीत अंगात येणं आणि पेटता कापूर खाणं याचा आपला काडीचाही संबंध नाही दादा, काही नसतं. तुम्ही बघा पाहिजे. मी असं खूप आईचा लहानपणी असं मार खाल्लाय, चिमटे काढलेत बायकांना देवी अंगात आल्यानंतर. आता इथे हा हे करूया आपण, खिळ्यांचे पाठ आहे बघा. थोडंसं मला आणि दाखवायचं दाखवायचं. इथे आपल्याकडे दोन पॉइंटेड खिळ्यांचे पाट आहेत, टोकदार आहेत. तुम्ही जरा चेक करून आमच्या एन एस एस बघा, चेक करा ते खिळे आहेत का बोगस आहे. कुंभमेळ्यामध्ये बाबा असं खिळ्यांच्या पाटावर झोपतात आणि आपल्याला सांगतात की आमच्या अंगात अमुक एक शक्ती असल्यामुळे आम्ही खिळ्यांच्या पाटावर झोपतो. हे टोचतात का खिळे आहेत ना, हे खरे आहेत की खोटे आहेत? नक्की खरे ना? तुम्ही ते केलं, चेक केलं का तुम्ही?
टोकदार टोकदार खिळे आहेत.
बाबा लोक कुंभमेळ्यामध्ये जास्त आपल्याकडे तो नाशिकला होतो, नाही बॅलन्स नाही होत, बॅलन्स नाही. ते ते म्हणतात आम्ही खिळ्यावर झोपतो, आम्ही खिळ्यावरून चालतो, खिळ्यावर बसून. अजित तू झोपशील खिळ्यावर? आमचा कार्यकर्ता त्याच्यावरती झोपणार आहे बघा. अजित तुम्ही आणि आम्ही काय घाबरतो का बघ स्वतःला. अजित विषयी दोन मिनिटं ओळख करून देतो. आमचा कार्यकर्ता आहे, जसे वसंत आमचे कार्यकर्ते आहेत. हे ठाणे कोर्टामधून आता रिटायर झाले. मी रिटायरमेंट कडे आम्ही काम करतोय, मी पण रिटायर झालेली आहे. हा खिळ्यांच्या पाटावरती ते झोपतील, नुसतं झोपणार नाही, दुसरा पण टोकदार असलेला पाट त्यांच्या अंगावरती ठेवला जाईल. फक्त खिळे सांभाळायचे आहेत, खिळ्यांवर हात अजिबात ठेवायचा नाही. ओ my God वगैरे काही नाही. चला चला ना, आता हा दुसरा तसाच पाट त्याच्यावरती आपण ठेवतोय. आणि हे हे बाय
क्या क्या?
आयुष त्यांच्यावरती उभं राहणार आहे. आयुष काय करणार आहे? आयुषने स्वतःचा असं उभं राहायचं, दोन पाय अंतर ठेवून, असं नाही, कारण तो पडण्याचे आपण वर आल्यानंतर भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा सावित्रीबाई फुल्यांचा क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
भारतीय संविधानाचा काय टोचलं का तुम्हाला भाऊ?
विजय असो.
आता ते काय झालं नाही, कोण दुसरं झोपतोय परत? मी प्रयत्न करू का? प्रयत्न करू. खिळ्यांना की फक्त हात ठेवू नको. शाबास. काय दुखतं काय? पाय लांब कर, लांब. अरे उभं राहायचं काय? ये बाई, ये, ये. डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. सावित्रीबाई फुले. खरं बोलला. बाकी तुमच्यापैकी गावातले माझ्या मुलींपैकी कोणाला वाटतंय ते सगळं झोपले, आपण पण झोपू शकतो, काही नाही होणार, काही होत नाही. मी झोपू का मग? तुम्हाला वाटेल काही होत नाही. मी झोपू झोपू का? झोपतो, चला.
ती भारतीने मला चेक केलंय. मी तिला म्हटलं, मी झोपते तुमच्या पाशावर, उभी राहा. मला घाबरली. अशी नका जास्त काय होणार नाही. चला, झोपते मी. मी तुम्हाला सगळ्यांना अभिवादन करते, भारतामधल्या सगळ्या शास्त्रज्ञांना अभिवादन करते आणि आपल्या सगळ्या पुरोगामी विचाराच्या लोकांना नमस्कार करून विज्ञानाला अभिवादन करते आणि झोपते.
आजी अठ्ठ्याहत्तर वर्षाची आहे, लक्षात घ्या.
आजीचं वय अठ्याहत्तर वर्ष आहे.
Seventy eight.
काय रक्त आलं का मागे?